Star news marathi, नवे पाऊल नवी दिशा.
वैभव पाटील म्हणाले, आम्ही सत्ताधारी आहोत. विटा बसस्थानकात नेमकं काय घडलं?
एस एस कम्युनिकेशन द्वारा संचलित the mobile space घेऊन येत आहे धमाका ऑफर्स. आयफोनसह सर्व प्रकारच्या नामवंत कंपन्यांचे अँड्रॉइड फोन खरेदी करा आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर मिळवा हमखास भेटवस्तू आणि सोबत मिळवा दोन वर्षांची वॉरंटी. एवढंच नव्हे तर ब्रँडेड मोबाईलवर तीस टक्क्यांचा डिस्काउंट, ॲक्सेसरीजवर तब्बल सत्तर टक्क्यांचा मोठा डिस्काउंट. शिवाय आमच्याकडे अत्याधुनिक पद्धतीनं मोबाईल दुरुस्ती देखील उपलब्ध. या धमाकेदार ऑफरचा लाभ घेण्यासाठी the mobile space या शोरूमला आजच भेट द्या. तुम्हाला सोने खरेदी करायचं आहे तर मग चला विट्याच्या ओम ज्वेलर्समध्ये. विट्यातील प्रथम सोन्याचे शंभर टक्के B I S nine one six hallmarked jewellery showroom, H U I D प्रमाणित सर्व दागिने, ग्राहकांसाठी सुवर्ण संच योजनाही सुरू. तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता ओम ज्वेलर्स, सराफ पेठ, बँक ऑफ महाराष्ट्र समोर विटा. श्री भगवान ढमाले गार्डीकर, डॉक्टर विशाल शिंदे मोराळे.
आम्ही सत्ताधारी आहोत. विटा बस स्थानकाच्या दुरावस्थेत संदर्भात आपण लवकरच पालकमंत्र्यांशी बोलून मार्ग काढू, अशी ग्वाही माजी नगराध्यक्ष आणि भाजपचे युवा नेते वैभव पाटील यांनी दिली. विट्यातील बसस्थानक तेरा कोटी रुपये खर्च करून बांधण्यात येणार आहे. या बसस्थानकामध्ये अठरा फलाटांची निर्मिती करण्यात येणार आहे. सर्व बांधकाम हे आर सी सी स्वरूपातलं आहे. या इमारतीमध्ये उपहारगृह, दुकानगाळे, संरक्षक भिंत तसेच प्रवेशद्वार, त्याचबरोबर बसस्थानकाच्या अंतर्गत भागांचं कॉन्क्रिटीकरण करण्यात येणार आहे. त्यासाठी येथील बसस्थानकाची जुनी इमारत गेल्या वर्षी पाडण्यात आली. परिणामी प्रवाशांची आवाळ होते, विशेषतः विद्यार्थी वर्गाची गैरसुविधा होते. याबाबत युवा नेते वैभव पाटील यांना काही विद्यार्थ्यांनी तक्रारी केल्यानंतर बुधवारी त्यांनी थेट विटा बसस्थानकाला भेट दिली. यावेळी अविनाश चोथे, भगवानराव पाटील, विनोद पाटील, प्रशांत सावंत, पृथ्वीराज पाटील, फिरोज तांबोळी, प्रताप सुतार, धावीर शितोळे, सुभाष भिंगारदेवे, विशाल पाटील, आगार प्रमुख उदय पवार, वाहतूक निरीक्षक विनायक माळी, वाहतूक नियंत्रक रोहित गुरव आदी उपस्थित होते. यावेळी वैभव पाटील म्हणाले, बसस्थानक पडल्यापासून येथील परिसरात दुरावस्था आहे. स्वच्छतागृह संध्याकाळी सहा नंतर बंद असतात, अशा तक्रारी आमच्याकडे आल्यात. शिवाय फलाटांच्या जागांवर एस टी लागत नाही, त्यामुळे प्रवाशांची गैरसोय होते. शिवाय विद्यार्थी वर्गाची प्रचंड ससेहोलपट सुरू आहे. याबाबत आपल्याला आमच्या आदर्श संकुलातील काही विद्यार्थी भेटले आणि तक्रारी सांगितल्या. त्यावेळी तुम्ही स्वतः एकदा भेट द्या अशी विनंती केल्यानं आपण इथं आलो. येथील दुरावस्था दूर होऊन बांधकाम कधी पूर्ण होणार या प्रश्नावर विनायक माळी यांनी सहा महिने थांबा, सर्व काही व्यवस्थित होईल असं उत्तर दिलं. यावर पाटील यांनी सहा महिन्यात बांधून पूर्ण होणार असं तुम्ही लेखी देता काय असा प्रतिप्रश्न केला. यावर वैभव पाटील यांच्यासोबतचे कार्यकर्ते आणि विटा आगाराचे अधिकारी यांच्यात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं. मात्र अखेर वैभव पाटील यांनीच पुढाकार घेत आम्ही सत्ताधारी आहोत, कामे पूर्ण होण्यासाठी गरज असेल तर तुम्ही लोकप्रतिनिधींबरोबर बैठक लावा, आम्ही येऊ. तसेच या प्रश्नी आपण लवकरच पालकमंत्र्यांना भेटणार आणि मार्ग काढण्याचा प्रयत्न करणार आहोत, असे वैभव पाटील यांनी सांगितलं.
काय साहेब, आता या परिस्थितीत काय करायचं आहे? काय ते तुम्ही ठरवलंय काय आपण काय आहे त्याचं? काय कोणाशी बोलणार आहात काय?
अठरा महिने जाणार तर त्याबद्दल अठरा महिने जाणार त्याबद्दल आमची विनंती आहे. अठरा महिने ह्या प्रवाशांची काय व्यवस्था तुम्ही करणार आहे ह्याच्या संदर्भात आम्ही विचारतोय की असं काय तुम्ही पत्र व्यवहार करताय, पुढे विचारताय करताय. आज अशी परिस्थिती आहे की आज मागच्या आपली चर्चा आली, आठ ते दहा हजार विद्यार्थी तुमच्याकडे पासधारक आहेत, जे रोज शाळा कॉलेजच्या निमित्तानं येत आहेत. शेकडो हजारो नागरिक चोवीस तास हजारो नागरिक उद्या आपला डेपो तसा म्हणा तर जिल्ह्यातला सगळ्यात चांगला डेपो म्हणून आहे की प्रवाशाची वाहतूक सगळ्यात जास्त होते. मग आता त्या प्रवाशांना आपण फॅसिलिटी वजा त्यांना माहिती देणं किंवा त्यांची सोय करणं ही त्यांना तेवढीच क्रमप्राप्त गोष्ट आहे ना. त्याच्यावरती तुम्ही काय किती दिवस हे करणार? आज एक वर्ष झालं, मागच्या माझ्यामध्ये दोन ऑक्टोबरला भूमिपूजन झालं, तर दोन ऑक्टोबरला एक वर्ष होतं. तुम्ही म्हणताय की दोन हजार सव्वीसला एंडपर्यंत, म्हणजे पाच म्हणजे अजून दीड वर्ष अठरा महिन्याचा कालावधी, अठरा महिने असंच लोकांनी थांबायचं काय तुम्ही पत्रव्यवहार काय वरती मग त्याच्यातून काय येते काय काय आम्हाला
बस नंबर बारा अठ्ठावन्न विटा पुसेसावळी सागे आराळी ट्रॅक नंबर बारावर विटा पुसेसावळी ट्रॅक नंबर बारा नेवरी येतगाव प्रतीक चोराडे ढाणेवाडी चोराडे वडगाव पुसेसावळी ट्रॅक नंबर बारावर बारा अठ्ठावन्न विटा पुसेसावळी सागे आराळी ट्रॅक नंबर बारावर.
बाबा तुम्ही तुम्हीच सांगताय की सोळा पंधरा जवळजवळ आठ नऊ हजार विद्यार्थी आहेत ना, त्याच्यामध्ये एक असं कॉन्ट्रॅक्टर त्याच्या लोकांना थांबायसाठी काहीतरी टेम्पररी व्यवस्था करतात, तसं तुम्ही काहीतरी मागणी करा ना, मग लोकांना थांबायसाठी वगैरे. आज काय परिस्थिती आहे बघा, आता पाऊस थांबलाय म्हणून आम्ही सुद्धा अर्धा तास जे वाट बघत होतो, पाऊस थांबल्यानंतर जायचं. आता ह्या मुलांचं वगैरे कसं होतंय का सांगा, रोज यायचं का? बरं हा पावसाळा अजून हिवाळा उन्हाळा काढायचा, परत पुढचा पावसाळा काढायचा,
आणि पुढल्या पावसाळ्यात आपल्याला तिथं गाड्या लावायला चान्स नाही, ही शंभर टक्के खात्री.
माणसं थांबायचं माणसं थांबायचं काय करायचं?
नाही, आता आता अडचण आहे. मागच्या वेळेस पण जातोय, एक एकच काम या महिन्यातच त्याचं थोडं खडीकरण केलेलं आहे, ते होऊ शकत नाही.
पण आज आता होऊ शकत नाही ना, अशी परिस्थिती कशी आहे.
काय होऊ शकत
मग ते कॉन्क्रीटचं काम आता कॉन्क्रीटचं काम मंजूर आहे म्हणून मागच्या आपल्याला सांगितलं, पण ते झाल्याशिवाय हे होत नाही. तर ह्याला काहीतरी व्यवस्था याय जायसाठी वयस्कर नागरिक आहे, वाळू काय व्यवस्था आज
बस नंबर एक्क्याण्णव अठ्ठ्याहत्तर विटा पलूस ट्रॅक नंबर चौदाच्या शेजारी एक्क्याण्णव अठ्ठ्याहत्तर विटा पलूस
काय त्याला तुम्ही उपाय करणार
एक शेड
अंबाळे अडचण वाघर आलेली पलूस ट्रॅक नंबर चौदाच्या शेजारी विटा पलूस.
का? काय तर त्याच्यावरती तुम्ही ना तुम्ही
सगळी कार्यक्रम सगळं पुढे जाऊन करणार, सगळं नियमात तुम्ही करायला आलात तर ते इथं नियमात होणारच नाही ना.
इकडे जाऊया की हळू.
तुम्ही आज ही चिखलातनं जर जायचं झालं, अजून आता तीन दोन महिने अजून पावसाळा आहे, पुन्हा परत तुम्ही झाला धूळ धूळ चालू होती, आता ही संपलं तर धूळ चालू होती.
काय झालं ते कॉन्क्रीटचं मंजूर
आता
परवा चेक केला मागच्या महिन्यात
पस्तीस हजार दादा, पस्तीस हजार लोकांचा रोजचा आवक जावक आहे.
आज पस्तीस हजार अभिमानानं आपण आकडे सांगतो. रोजचा राबता राबता आपला तीस पस्तीस हजार लोकांचा आहे.
पस्तीस हजार तीस हजार म्हणजे
आपण अभिमानाने सांगतो की आमचा डेपो जिल्ह्यामध्ये सगळ्यात चांगला आहे. आज आज असं बघितल्यानंतर सगळ्यांनाच कमीपणा वाटण्यासारखं गोष्ट आहे. तुमचे लोक आहेत, ड्रायव्हर्स आहेत, कंडक्टर्स आहेत, नागरिक आहेत, तुम्ही अधिकारी, आज काय परिस्थिती कसा उठा येणार एवढ्या लोकांना काय नाही.
नंतर
पर्याय नाही.
एक
अडचणी येत नाही ह्या सगळ्या. त्याच्यावरती काय तुम्ही रोज काय करणार आहे का, तुम्ही साहेबांना काय सांगणार आहे, त्यासाठी एकदा पोकळ साहेबांशी बोलून घेऊ. बाकी काय नाही. ते नाही तर तेच म्हणजे म्हणजे मी काय विचारलं,
बस नंबर सत्तेचाळीस सत्तावीस Kavathemahankal Pune Vallabhnagar
कॉन्ट्रॅक्टर करतो ना, त्याच्या येणाऱ्या लोकांसाठी तो काहीतरी व्यवस्था करतोच. टाक ना थोडस इकडे.
Mayani Sakharpata Warud Dahivali Phaltan Lonand Nira Jejuri Saswad Hadapsar Pune station Pune Vallabhnagar track number दहावर Kavathemahankal Pune Vallabhnagar.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star News Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.